मुंबई. बॉलिवूड अभिनेत्रीच्या सौंदर्याचे जग नेहमीच कौतुक करत आलेलं आहे. आता जरी मेकअप, वेगळ्या सर्जऱ्या यांचा सौंदर्यावर भंडारा असला तरीही काही काळ असा होता जेव्हा कलाकारांचे नैसर्गिक सौंदर्य पडद्यावर पाहायला मिळायचे. असेच एक सौंदर्य म्हणजे मधुबाला. आज मधुबाला हयात नसली तरी त्यांच्या अभिनयाचे आणि सौंदर्याचे अजूनही कौतुक होते, पण त्यांचा अंत फारच वाईट झाला होता. हिंदी चित्रपटसृष्टीतील सुंदर अभिनेत्री मधुबाला नेहमीप्रमाणे त्या सकाळी उठल्या आणि दात घासायला गेल्या. पण त्या दिवशी त्यांच्या तोंडामध्ये मधुबाला यांना रक्त दिसले. रक्त दिसल्यामुळे त्यांना वाटलं की एखाद्या दातामधून आपल्या रक्त येत असेल, हिरड्याच्या बाहेर आले असेल. पण नंतर त्यांना जाणवलं की ही काहीतरी वेगळंच समस्या आहे. तेव्हा dilipkumar यांना हे कळले. तेव्हा त्यांनी अभिनेत्रीला डॉक्टरकडे तपासणीसाठी पाठवले. तेव्हा त्यांना समजले की त्यांच्या हृदयात छिद्र आहे. मधुबालाच्या वडिलांना dilipkumar आणि मधुबाला यांनी लग्न करावे असे वाटत नव्हते. त्यांच्या या हट्टीपणामुळे अभिनेत्रीचा सगळा आनंद हिरावून घेतला. मधुबाला यांना त्यांच्या वडिलांच्या विरोधात जायचे नव्हते, पण त्यांच्या मनावर राहिल्यामुळे मधुबाला यांना जिवंतपणी मरण यातना सहन कराव्या लागल्या होत्या. मधुबाला यांनी भूतकाळ विसरण्यासाठी kishorekumar यांच्याशी लग्न केलं. kishorekumar आधीच विवाहित असल्याने त्यांनी अभिनेत्रीशी लग्न करण्यासाठी आपला धर्म बदलला. असे म्हटले जाते की मधुबाला या लग्नात खुश नव्हत्या. त्यांची बहीण मधुर भूषण यांनी सांगितले की kishorekumar खूप प्रवास करायचे. ते त्यांच्या रेकॉर्डिंगमध्ये व्यस्त असायचे. डॉक्टरांनी मधुबालाला सांगितलं की त्या 2 वर्षापेक्षा जास्त जगू शकत नाहीत. हे समजल्यावर त्या एकट्या रडत बसायच्या. kishorekumar यांनी एकदा म्हणले होते की मधुबाला जेव्हा जेव्हा त्यांना पाहायच्या तेव्हा त्या रडायला लागायच्या. रडणे त्यांच्या आरोग्यासाठी आणि हृदयासाठी चांगले नव्हते. म्हणूनच ते मधुबाला यांना हसवण्याचा प्रयत्न करायचे. मधुबाला यांची तब्येत दिवसेंदिवस खालावली गेली होती. फक्त सांगाडाच उरला होता. काय होते मी, काय झाले मी असे त्यांना सतत वाटायचे. dilipkumar मधुबालाला भेटण्यासाठी रुग्णालयात गेले. तिथे अभिनेत्री त्यांना सांगितले की जेव्हा त्या बऱ्या होतील तेव्हा त्यांच्यासोबत काम करतील. dilipkumar हो म्हणाले. नंतर dilipkumar यांनी सायरा बानूशी लग्न केलं आणि नंतर मधुबाला आणि ते दोघे पुन्हा कधीच भेटले नाहीत. आता मधुबाला यांचे धाडस खचले होते. काही वर्षांनी मधुबाला यांचा जगाचा निरोप घेतला. kishorekumar यांनी 1976मध्ये अभिनेत्री योगिताशी लग्न केले, पण त्यांचे हे लग्न फार काळ टिकले नाहीत. दोघांनी एकमेकापासून वेगळं राहण्याचा निर्णय घेतला व घटस्फोटही घेतला. तर तुम्हाला मधुबाला या आवडायच्या का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडायचे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. आणि आपल्या चॅनलच्या वतीने मधुबाला यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि मानाचा मुजरा. धन्यवाद.